धाराशिव दौऱ्यावर असलेले मनसे प्रमुख राज ठाकरे यांचा ज्या हॉटेलमध्ये मुक्काम होता त्या हॉटेलमध्ये जाऊन मराठा आंदोलकांनी घोषणाबाजी करत गोंधळ घातला होता. मात्र या मराठा आंदोलकांना हा गोंधळ घालणं चांगलंच भारी पडणार आहे. या प्रकरणी आता 11 मराठा आंदोलकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे आता या आंदोलक तरुणांच्या अडचणींमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात कोणत्याही समाजाला आरक्षणाची गरज नाही असं विधान राज ठाकरे यांनी केलं होतं. त्यांच्या या विधानामुळे धाराशिव येथले मराठा आंदोलक संतापले होते. हे आंदोलक थेट राज ठाकरेंना जाब विचारण्यासाठी ते ज्या हॉटेलमध्ये मुक्कामासाठी आले होते तिथे गेले. यावेळी मराठा तरुणांनी राज यांनी भेट न दिल्याचा आरोप करत जोरदार घोषणाबाजी केली होती. या आंदोलक तरुणांनी हॉटेल पुष्करमध्ये गोंधळ घातला होता. या प्रकरणी आता आनंदनगर पोलीस स्टेशनमध्ये 11 मराठा आंदोलकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे आता या आंदोलक तरुणांच्या अडचणीमध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता यावर मनोज जरांगे पाटील काय भूमिका घेणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल.